माझे नाव शीतल नाथा शिंदे आहे. आम्ही रोज अ, इथं कंदलगावला कॉलेजला येतोय, पण आम्हाला जायला इष्टीच नाही आहे. यायला इष्टी आहे पण जायला इष्टीच नाही. आम्हाला खूप अ, त्रास होत आहे. अ, आम्ही दोन तीन वेळा चालतच गेलेलो आहे वडापूरपर्यंत.
कुठपर्यंत चालत गेले कुठं? वडापूरपर्यंत.
हां, कंदलगाव ते वडापूरपर्यंत चालत गेलो दोन तीन वेळा. लवकर ते लवकर इष्टी अ, येण्याची आमची अ, विनंती आहे अशी. आणि इथं आम्ही बसलो तर अ, म्हणजे चिंचा हे पडतात, काटे आहेत ना या झाडाला, मग पडू शकते म्हणून आम्हाला भीती वाटते खूप. इथं पत्रे टाका अशी विनंती आमची.
कारण वडापूर ते कंदलगाव साधारणपणे अंतर किती किलोमीटर आहे?
हम्म. वीस. हा हा.
वीस किलोमीटर तुम्ही चालत गेला. आणखी काय वाटते, या एस टी महामंडळाने काय सुधारणा करावी या ठिकाणी?
म्हणजे इथं शेड घालावं, मग आम्हाला इष्टी लवकर चालू करावं अशी आमची.
म्हणजे अतिरिक्त गाड्याचे अं, म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मागणी करतायत अतिरिक्त गाड्याचे.
हा हा.
बरं, आता दहावीची आणि बारावीची परीक्षा आहे, याकडे कुठं तर राज्य सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे का?
हा हा, पण आता आता आमचे पेपर आहेत ना, म्हणून इष्टी नाही येत जाताना. इष्टी चालू करा एवढंच वाटतं.
येणाऱ्या काही कालावधीमध्ये म्हणजेच चोवीस जानेवारीपासून इयत्ता बारावी प्रॅक्टिकल परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि अकरा फेब्रुवारीपासून लेखी परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर एकवीस फेब्रुवारीपासून इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. आणि परीक्षेच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये वाहतुकीच्या संदर्भात, त्यासाठी या ठिकाणी एस टी महामंडळाने याचं दाखल दखल घ्यावा आणि कुठलाही विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेपासून वंचित राहणार नाही याची देखील या ठिकाणी महामंडळाने दक्षता घ्या दक्षता घ्यावी ही विनंती.
मी प्राचार्य श्री पी एम कमळे, जीवन ज्योत माध्यमिक उच्च माध्यमिक प्रशाला कंदलगाव. आमच्या कॉलेजमध्ये इयत्ता अकरावी आणि बारावीसाठी कंदलगावच्या आजूबाजूच्या परिसरातील म्हणजेच गुंजेगाव असेल, अंत्रोळी असेल, वडापूर असेल किंवा येळेगाव असेल, या परिसरातून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेमध्ये कॉलेजला येते येत असतात. परंतु या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून एस टीची सोय त्या ठिकाणी होती, परंतु गेल्या पंधरा दिवसापासून डोणगावच्या पुलाचं कामकाज चालू असल्यामुळं एस टी महामंडळाची सेवा या ठिकाणी खंडित करण्यात आली आहे. त्यामुळं आमच्या कॉलेजच्या मुलांना कंदलगावला येणे जाणे हे गैरसोयीचे झाले आहे. आज तर अक्षरशः वडापूर वडापूरहून येणाऱ्या मुलींनी जाताना त्यांना चालत जावं लागलं, परंतु हे चालत जाताना नऊ ते दहा किलोमीटरचं अंतर या मुलींनी चालत जाणं या मुलींना शक्य नाही. आणि हे आणि हे प्रकार गेल्या चार पाच दिवसापासून आमच्या मुली त्या ठिकाणी कन वडापूरला म्हणा, अंत्रोळीला हे चालत चाललेले आहेत. तरी आज आम्ही त्या मुलींची सोय म्हणून आमच्या शाळेतून त्या ठिकाणी मुलींना वडापूरपर्यंत सोडण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु येणारा काळ जो आहे, दहावी आणि बारावी बोर्डाची परीक्षा त्या ठिकाणी आहे. सध्या बारावी आणि दहावीच्या सराव परीक्षेचं सराव परीक्षा चालू आहे आणि अशा वेळेला मुलींच्या जाण्या येण्याचं गैरसोय त्या ठिकाणी एस टी महामंडळाकडून त्या ठिकाणी होत आहे. तरी माझी एस टी महामंडळाला एक विनंती आहे की डोणगावचा जरी मार्ग बंद असला तरी पर्यायी मार्ग त्यांनी काढून वडापूर अंत्रोळी मार्गे जाणारी जी गाडी आहे ती गाडी लवकरात लवकर सुरू करावी. आणि हे सर्व सर्व विद्यार्थी हे एस टी महामंडळाच्या गाडीचे पासधारक आहेत. पास काढलेला असताना सुद्धा या मुलींना आम्हा चालत जावं लागतंय. तरी महामंडळाला माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पर्यायी मार्ग काढून वडापूरला गाडी त्या ठिकाणी चालू करावी ही विनंती.